सिल्लोड तालुक्यात गेल्या 3 दिवसात झालेल्या अतिवृष्टीत व सातत्याच्या पावसानं मोठ्या प्रमाणावर नदी नाले काठावरील गावे बाधित झालेल्या शेती पिकांची आमदार अब्दुल सत्तार यांनी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन बुधवारी पाहणी केली. शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून बाधितांना तातडीनं मदत करण्यासाठी शासनास अहवाल सादर करावा, असे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी शासकीय यंत्रणेला दिले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषीमंत्री यांना याबाबत माहिती दिली असून आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी सतर्क असून परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर धरावा. राज्य शासन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या परिस्थिती व नुकसानीबाबत आमदार अब्दुल सत्तार यांनी बाधित क्षेत्राची पाहणी करून नुकसानीचा आढावा घेतला. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, तहसीलदार सतीश सोनी, गटविकास अधिकारी रत्नाकर पगार, उपविभागीय कृषी अधिकारी सुभाष आघाव, तालुका कृषी अधिकारी संदीप जगताप, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता विजय सोनवणे, शाखा अभियंता वसीम देशमुख, वीज वितरण विभागाचे उपविभागीय अभियंता प्रदीप काळे, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपविभाग अभियंता अशोक शाखावार, जलसंधारण विभागाचे उपविभागीय अभियंता राजधर दांडगे, जिल्हा परिषद सिंचन विभागाचे अनिल मुंगीकर, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाढे, तालुका प्रमुख केशवराव तायडे, सभापती विश्वास दाभाडे, उपसभापती संदीप राऊत आदींची यावेळी उपस्थिती होती. न्यूज 18 सह्याद्री, सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.
4 दिवसापासून सातत्याने जो पाऊस पडू लागला त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर आमठाणा असेल, घाटनांद्रा असेल, पेंडगाव असेल, देवळगाव बाजार असेल, सावखेडा असेल, त्याचप्रमाणे आपण पुढं पाहिलं तर अशा आजूबाजूचे अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीपेक्षा ही ढगफुटी हे भयानक असते आणि ती ढगफुटीमुळं नदीच्या पात्रामध्ये पाणी ज्या पद्धतीने वाहून जायला पाहिजे त्याच्याऐवजी दुसरे साईडचे जे नाले आले, साईडने जो पाणी आला तो नदीच्या पात्रामध्ये सामावून घेण्यात आला नाही आणि विशेषतः यामुळे शेतकरी बांधव जो हवालदिल झालेला आहे त्याचे आम्ही सर्व वस्तुनिष्ठ पंचनामे केले. सन्माननीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री या दोघांशीही मी चर्चा केली, कारण की आपल्या तालुक्यामध्ये झालेली सिल्लोड सोयगावमध्ये मतदारसंघामध्ये झालेली अतिवृष्टी आणि काही ठिकाणी ढगफुटी अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर कापसाचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, मकाचं नुकसान आहे, सोयाबीनचं नुकसान आहे, काही छोटे छोटे जे पीक आहे, उडद असेल, मूंग असेल, अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. प्रशासनाच्या वतीने आजचा पूर्ण सर्व सरकारच्या एजन्स्या, डिप्टी कलेक्टर साहेब असतील किंवा तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील, सिंचनचे, लोकल सेक्टरचे, जिल्हा परिषदचे, BNCचे सर्व इंजिनियर सहित सरकारी यंत्रणा ज्या काही या फ्लड डॅमेजमुळं मोठ्या प्रमाणावर बाधित झालेल्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेलो आणि त्यांच्याशी चर्चा केली. अजून आमचे 7 गावं बाकी आहे. हे 7 गावं संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सर्व गावाला व्हिजिट देणे आणि वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याचे आदेश सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि अजितदादा या तिघांनीही दिलेले आहे की जी परिस्थिती ही आसमानी संकट आलेलं आहे, अशा आसमानी संकटावर व्यवस्थितशीर पंचनामे करून सरकारकडे पूर्ण रिपोर्ट पाठवावा. काही घराची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी पशुधन वाहून गेलेलं आहे, काही ठिकाणी आज आम्ही फिरलो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर 7 ते 8 दुकानं देऊळगावमध्ये त्यांच्या दुकाना मी पाहिल्या, त्या दुकानामध्येही पाणी गेलं आणि त्यांचाही मोठ्या प्रमाणावर ते व्यापारीचं नुकसान झालेलं आहे. एक सिमेंटची गाडी 640 बॅगाची त्यांनी उतरली आणि नंतर नदीला पात्रामध्ये पाणी आला, त्याच्यामुळे मोठी नुकसान झाली. या नुकसानाचा सर्व पंचनामे करून महाराष्ट्र सरकारचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री दादा या तिघांनीही शेतकऱ्याला हवालदिल न होता त्याच्या पाठीशी सरकार आहे. जे जे नुकसान झालेलं आहे, एकही नुकसान झालेला शेतकरी नुकसानपासून वंचित राहणार नाही, याच्यासाठी सर्व सरकारी यंत्रणा सकाळी 10 वाजेपासून तर आता 4 वाजेपर्यंत पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा उद्याही दिवसभर आणि 3 दिवसामध्ये सर्व पंचनामे होतील. तलाठी असल, कृषी सहाय्यक असल, ग्रामसेवक असल, रोड रस्त्यासाठी इंजिनियर असतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक सर्व कामाला लागलेले आहे आणि युद्ध पातळीवर ते काम चालू आहे. शेतकरी बांधवांनी हवालदिल न होता कोणीही या संकटाचा सामना करताना अनेक अडचणी येतात, परंतु सरकार आपल्या महाराष्ट्र सरकार आपल्या पाठीशी आहे असं मी शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो का आपल्या ह्या आठवड्याभराच्या आत सर्व पंचनामे होऊन सर्वाला नुकसान भरपाईसाठी पात्र झालेले शेतकरी एकही.